डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या एका फटकाऱ्यात या देशातला वर्णभेद मिटवला आणि सगळ्या वर्णाच्या लोकांना एका झटक्यात त्यांनी एका लाईनीत आणून उभं केलं. त्यातल्या त्यात परंपरेने हजारो वर्ष ज्यांच्यावर अन्याय झाला अशा मागं राहिलेल्या वेगवेगळ्या समाजातल्या लोकांना पुढे येण्यासाठी या देशाच्या घटनेमध्ये त्यांनी आरक्षणाची तरतूद केली आणि मागं राहिलेला या स्पर्धेमध्ये मागं राहणार नाही ही व्यवस्था त्यांनी केली. तुमची ताकद किती मोठी असू शकते, तुम्ही एखादी गोष्ट मनावर घेतली तर या देशाच्या राजकारणामध्ये प्रचंड मोठा बदल तुम्ही करू शकता. याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रत्येकाला मताचा एक अधिकार दिलेला आहे. या देशाच्या घटनेच्या संदर्भात काही शंका आल्यावर या देशातल्या समतेचा पुरस्कार करणारे सगळे एकत्रित आले आणि या देशात त्यांनी जे फार पुढे जायला लागलेले त्यांना मर्यादा घालण्याचं काम देखील केलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना, त्यांनी तयार केलेली भारताची घटना ही किती अभेद्य आहे आणि त्यांच्या कर्तबगारीमुळं त्या घटनेला या देशातल्या जनतेचं किती मोठं कडं संरक्षणाचं आहे हे तुम्हाला मागच्या लोकसभेत पाहता आलं. आज या देशातल्या आपल्या सगळ्या प्रयत्नाला शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा मान्य असणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. शाहूंनी पहिल्यांदा स्वतःच्या संस्थांमध्ये आरक्षणाची कल्पना मांडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विलायतेत चालल्यावर त्यांना मदत करण्याची भूमिका छत्रपती शाहू महाराजांनी ठेवली. पाक अलीकडे कोकणात जाऊन त्यांनी घोषणा केली की दलित समाजाचा नेता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागं राहिलेल्या घटकांचा नेता म्हणून काम करतील आणि या देशातल्या जनतेला न्याय देण्याचं काम करतील. त्यांनी केलेली भविष्यवाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू फुले आंबेडकरांचे विचार टिकवून त्यांनी यशस्वी करून दाखवली. हे सगळं जर बारकाईनं आपण पाहिलं तर आज देशामध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्या गोष्टी अनाकलनीय आहेत. आपल्याला सगळ्यांनाच त्या मान्य आहेत असं नाही, पण बऱ्याच गोष्टी अशाच चालू आहेत. मग पददलितांच्यावर होणारे अन्याय असतील, अत्याचार असतील, मगाशी माझ्या आधी उत्तमराव कांबळेंनी जी भाषणात सांगितलं की कसा बजेटमध्ये अन्याय होतोय त्याचे उल्लेख असतील. या राज्यामध्ये मागं राहिलेल्या घटकांना न्याय देण्यासाठी मग कोण पुढे येणार? आपल्यालाच पुढे आलं पाहिजे. आणि म्हणून सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं आपल्याला संघटित होऊन या राज्यातल्या पददलितांना न्याय कसा मिळवून देता येईल, मागं राहिलेल्या घटकांना विकासापर्यंत कसं पोचवायचं, यासाठी आम्ही संघटित प्रयत्न करण्याची गरज आहे.